पोषण आहाराच्या नावाखाली अळ्यायुक्त पदार्थांचं वाटप अजूनही सुरूच आहे. अंगणवाडीतील शालेय पोषण आहारात अळ्या आढळल्यात. कळंबोलीच्या अंगणवाडी क्रमांक पंचावन्न येथील ही घटना आहे. बालकांना पोषण आहारात रव्यापासून तयार करण्यात आलेल्या उपीटचं वाटप करण्यात आलं होतं. रव्याच्या उपीटमध्ये अळ्या आढळल्यात. पालकांनी बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे या संदर्भात तक्रार केली आहे. अधिकाऱ्यांनी आता या पुढील चौकशीचे आदेश दिलेत. त्यामुळे पोषण आहाराच्या नावाखाली अळ्यायुक्त पदार्थांचं राज्यभरात वाटप सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. अंगणवाडीतील शालेय पोषण आहारात अळ्या आढळल्याची धक्कादायक माहिती सध्या समोर आली आहे. कळंबोलीमध्ये अंगणवाडी क्रमांक पंचावन्न या शाळेमध्ये अळ्यायुक्त रव्याचं उपीट हे विद्यार्थ्यांना देण्यात आलं आणि हे प्रकरण आता उघडकीस आल्यानंतर चौकशीचे आदेश देखील देण्यात आले. त्यामुळे नेमकं विद्यार्थ्यांच्या जीवाशी सुरू असलेला खेळ थांबणार कधी असा सवाल उपस्थित होतोय. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, अंगणवाडीतील शाळेत पुन्हा एकदा पदार्थामध्ये अळ्या आढळल्याचं समोर येतंय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, अंगणवाडी कळंबोलीमध्ये आहे. कळंबोली क्रमांक पंचावन्न अंगणवाडी क्रमांक या अंगणवाडीमध्ये जे आहे पोषण आहारामध्ये आळ्या सापडलेल्याची धक्कादायक घटना जी आहे ती समोर आलेली आहे. लहान मुलांना त्या ठिकाणी पोषण आहार वाटप होतो आणि या आहारामध्ये रव्यापासून तयार झालेलं जे उपीट असतं ते उपीट वाटण्यात आलं होतं आणि या उपीटमध्ये या आळ्या आढळलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरच ज्या विद्यार्थिनीच्या या उपीटमध्ये या आळ्या आढळल्या त्या विद्यार्थीच्या पालकांनी जे आहे ते बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे या संबंधित तक्रार केली आणि या तक्रारीनंतर अधिकाऱ्यांनी देखील या संदर्भात चौकशीचे आदेश जे आहेत ते दिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे आता नेमकं विद्यार्थ्यांच्या जीवाशी सुरू असलेला हा खेळ नेमका थांबणार कधी असा प्रश्न आता पालक वर्गातून उपस्थित होताना पाहायला मिळतोय. धन्यवाद कविता आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.